नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. कसे आहात? चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आयुष्यात कधी कधी अशी वेळ येते की कसे वागायचे तेच कळत नाही. जास्त चांगले वागायला गेलो तरी लोक त्रास देतात आणि जास्त वाईट वागले तरी लोक त्रास देतात. लोकांना प्रश्न पडतो की आम्ही तर समोरच्याबरोबर चांगले वागतो, पण समोरचा आम्हाला त्रास देतो. नक्की आम्ही वागायचे तरी कसे, चांगले की वाईट, काही कळत नाही. एकदा एक शिष्य नदीकिनारी त्यांच्या गुरूंना प्रश्न विचारतो की गुरुजी, तुम्ही आम्हाला एवढी चांगली शिकवण देता, परंतु ह्या जगात आम्ही वागायचे तरी कसे? आम्ही जास्त वागायचा प्रयत्न केला तरी लोक आमचा फायदा घेतात, अडचणी निर्माण करतात. तर आजच्या काळात चांगले वागणाऱ्यांशी सुद्धा लोक निंदा करतात. आम्ही जगावे तरी कसे? ह्यावर गुरु सांगतात, तुम्हाला मी शब्दात सांगू की प्रात्यक्षिक करून दाखवू? तेव्हा शिष्य म्हणतात, गुरुजी तुम्ही शब्दांनी तर नेहमीच सांगता, परंतु आता प्रात्यक्षिक करून दाखवा, जेणेकरून आम्हाला कसे जगायचे ते तरी समजेल. गुरुजी म्हणतात, ठीक आहे. गुरुजीकडे तीन समान काठ्या असतात. त्यातील एक काठी ते शिष्याला देत म्हणतात, ह्या काठीला समोर काठा लाव आणि त्या काठ्याला पीठ लावून मासा पकडून घेऊन ये. त्यावेळी शिष्य म्हणतो, ठीक आहे गुरुजी. आणि तेवढ्यात तो पाण्याकाठी जाऊन तो मासा पकडतो आणि त्यावेळी तेवढ्यात त्याला एक मासा अडकतो. तेव्हा गुरुजी त्याला म्हणतात, तुला जेवढी शक्ती लावता येईल तेवढी लाव. शिष्य त्याच्या ताकदीने खेचतो, परंतु जास्त शक्ती लावल्याने ती काठी तुटून जाते. तेव्हा गुरुजी त्याला दुसरी काठी देतात आणि सांगतात, ह्यावेळी तुला मासा गळाला लागला तर जास्त ताकद लावू नको. त्यावर शिष्य ठीक आहे म्हणून मासा पकडण्यासाठी गाळ पाण्यात टाकतो. पुन्हा एकदा त्याला मासा लागतो. ह्यावेळी शिष्य गुरूंनी सांगितल्याप्रमाणे जास्त ताकद लावत नाही, मासाच त्या काठीला गळाला आतमध्ये ओढून घेतो. आता गुरु त्या शिष्याला तिसरी काठी देत सांगतात, तू यावेळी जास्त देखील ताकद लावायची नाही आणि कमी देखील नाही.
जेव्हा मासा ताकद लावेल तेवढीच ताकद लावायची आहे. तेव्हा शिष्य देखील तसेच करतो. जेवढा मासा ताकद लावत आहे तेवढीच तोही लावतो आणि मासा बरोबर पकडला जातो. ह्यावर गुरुजी शिष्याला विचारतात, ह्या कृतीवरून तुला काय समजले? ह्यावेळी शिष्य म्हणतो, नाही, मला काहीच समजले नाही. गुरुजी सांगतात, हे जग असेच आहे. जेव्हा तू शक्तीचा अजिबात प्रयत्न करणार नाही तेव्हा तुला लोक भित्रा आणि कमजोर समजतील आणि तेव्हा तू शक्तीचा प्रयोग करतील तेव्हा लोक तुझी निंदा करतील, म्हणतील हा माणूस चांगला नाहीये. पण तू स्वतःच्या भल्यासाठी किंवा समाजासाठी काही काम करत असशील तेव्हा लोक तुला अडथळे निर्माण करत असतील, तेव्हा तू आवश्यक तेवढीच शक्तीचा उपयोग करणे अगदी योग्य आहे आणि तेव्हाच तू काम करू शकशील. पण तू जर असाच गप्प राहशील तर तू आयुष्यात काहीच काम करू शकणार नाही. त्यामुळे गरज असेल तेव्हाच शक्तीचा वापर करणे अगदी योग्य आहे. तू जास्त चांगला बनण्याचा प्रयत्न करशील तर लोक तुझा लगेच फायदा उचलतील आणि जास्त वाईट होशील तर लोक तुला नाव ठेवतील. म्हणून नेहमी मधल्या रस्त्याचा अवलंब तू करायला शिकशील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही गुरु शिष्याची कहाणी कशी वाटली आणि यातून तुम्हाला काय बोध भेटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला तर नक्की एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.